Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
भिंगार कॅन्टोन्मेंट बोर्डाचे माजी उपाध्यक्ष मुसादिक सय्यद यांचा अभिष्टचिंतन सोहळा. अहमदनगर शहरातील भिंगार कॅन्टोन्मेंट बोर्डाचे माजी उपाध्यक्ष मुसादिक सय्यद यांच्या वाढदिवसानिमित्ताने त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीने अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. तर यावेळी विविध समाजोपयोगी उपक्रमांचे आयोजन करण्यात आले असून याप्रसंगी आमदार अरुण काका जगताप, आमदार संग्राम जगताप तसेच राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
तर आज जास्त वेळ काही घेणार नाही. एक मोठं दीर्घ आयुष्य लाभो, अशीच त्यांची उत्तरोत्तर प्रगती होत राहो, अशाच शुभेच्छा देतो आणि थांबतो.
व्हाईस प्रेसिडेंट सन्मान्य मुसाभाई सादिकभाई सय्यद यांचा अभिष्टचिंतन सोहळ्याचा कार्यक्रम आज त्यांच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीने आयोजित केला गेला. त्या कार्यक्रमाकरता मंचावर उपस्थित असणारे सन्मान्य करीमभाई हुंडेकरी, मंचावरचे उपस्थित असणारे सर्वच विविध भागातील सर्व त्यांचा मित्रपरिवार असेल, या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणाऱ्या सर्व महिला भगिनी असतील, भिंगारपासून नगरमधल्या विविध भागातील त्यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येने आज खरं तर दिवसभर त्यांना शुभेच्छा देण्याकरता आपल्याकडे या भिंगार उपनगरामध्ये दाखल झालेले आहेत. खरं तर आज गेल्या काही वर्षापूर्वी देखील एक असाच कार्यक्रम सादिकभाई आपल्या या ठिकाणी या परिसरामध्ये संपन्न झाला होता. मुसाभाईंच्या वाढदिवसाच्या निमित्तानं देखील तो कार्यक्रम संपन्न झालेला होता. आणि ज्या वेळेला या कॅन्टोन्मेंटच्या निवडणुका झाल्या आणि त्याच्यानंतर मुसाभाईला सगळ्या आपल्या भिंगारच्या सदस्यांनी संधी दिली की आपल्याला इथं व्हाईस चेअरमन म्हणून त्यांना संधी दिल्यानंतर त्यांनी देखील आपल्या कामाचा एक वेगळा ठसा या भिंगार उपनगरामध्ये आपल्या कामाच्या माध्यमातून निर्माण केला. वेळ घेत नाही, आता बोलण्यासारखं भरपूर आहे, पण आज आपला हा वाढदिवस जो आपण साजरा केला तर निश्चित तो आपली एक भिंगारची एक युवा पिढी, एक युवा नेतृत्व म्हणून या ठिकाणी आपल्याकडे बघते. त्यामुळे निश्चित येणाऱ्या काळामध्ये अशी संधी आपल्याला मिळत राहो. त्याच्यामध्ये आपले सगळे मंचावरचे लोक असतील, खालचे लोक असतील, हे सगळे तुमच्या पाठीमाग आहे, यांचा सगळ्यांचा आशीर्वाद तुमच्या पाठीमाग आहे. आणि निश्चित येणाऱ्या काळामध्ये एक चांगल्या प्रकारचे प्रतिनिधित्व या ठिकाणी तुम्ही भिंगारच्या उपनगरामधून करताल अशी एक अपेक्षा निमित्ताने व्यक्त करतो. आपल्या हातून असंच एक काम, या विकासात्मक काम, लोकांच्या अडीअडचणी असणारे काम सादिक भाईंनी खरं तर आपल्याकडं या कामांबरोबर अनेक आरोग्याची कामं केली असतील किंवा अँब्युलन्सच्या सुविधा देखील उपलब्ध केलेल्या आहेत. असे वेगवेगळे खाजगी स्तरावर देखील काम हे आपण आपल्या परिवाराने योगदान देऊन या भिंगारच्या भागामध्ये आपण निर्माण केलं आहे. अशा सगळ्या विविध विकास कामांकरता, पुढच्या कामाकरता, पुढच्या कार्यकाळाकरता आपल्याला मनपूर्वक अशा शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.